नमस्कार, पॅम्स रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी तुम्हाला मेथीची भाजी बोंबील घालून कशी करतात ती दाखवणार आहे. बोंबील घालून खानदेशमध्ये सर्रास केली जाते. मेथी हिवाळा आला की मेथी अगदी सुंदर येते आणि छान अशी भाजी मी धुवून मग कापून घेतलेली आहे. धुवूनच भाजी पालेभाज्या कधीही कापायच्या, त्यांचं जीवनसत्व नष्ट होत नाही. धुतल्यानंतर तर क-, कापून जर धुतली तर त्यातलं जीवनसत्व नष्ट होतं. थोडे चार पाचच बोंबील घेतलेत आणि ते मी पाण्यामध्ये अर्धा तास भिजत घातले, म्हणजे त्या भाजीचा वास बाहेर इकडे तिकडे येत नाही. त्यानंतर त्यासाठी मी हिरवी मिरची, कांदा आणि लसूण, लसूण हा भरपूर घ्यायचा आहे. कांदा तुम्हाला आवडत नसेल, तुम्ही टाकत नसाल तर स्किप करू शकतात, काही हरकत नाही. कढईमध्ये तेल टाकलेलं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये आपल्याला मस्त असं जिरं टाकायचं. जिरं ही अगदी भरपूर टाकायचं आहे, कमी टाकायचं नाही आहे. थोडी मोहरी घालायची आहे. ही भाजी जर डिलिव्हरी बाई असली तर तिच्यासाठी खूप पौष्टिक असते. जर नॉनव्हेज खात असाल तर तुम्ही बोंबील टाकून करा आणि जर व्हेजिटेरियन असाल, व्हेज खात असाल तर फक्त मेथीची करा. या मेथीचं पाणी देखील करतात, तर फोडणी द्यायची आणि फक्त पाणी घालायचं आहे त्यामध्ये. आता मी ही बोंबील टाकून करते आहे. आधी मी त्याची साधी दाखवलेली आहे, कोरडी कशी करतात ती. त्यामध्ये लसूण घालायचं आहे. लसूण छान असा खरपूस लालसर होऊ द्यायचा आहे आणि मग त्यामध्ये कांदा आणि मिरची टाकायची. हे सर्व लाल होऊ द्यायचं आहे छान असं खरपूस. मस्त असं सर्व खरपूस झालेलं आहे आणि त्यामध्ये थोडी मी घालणार आहे हळद. हळद किंचित घालायची आहे. जर तुम्ही अशीच खात असाल की घरात सर्वांसाठी करायची, हळद नाही घातली तरी काही हरकत नाही, पण डिलिव्हरी महिलांना जर करायची असेल तर त्यामध्ये हळद नक्कीच घाला हे मी सांगेन. कारण डिलिव्हरीच्या काळामध्ये पोटामध्ये खूप चांगलं इन्फेक्शन झालेलं असतं, बऱ्यापैकी आपल्या पोटाच्या आतड्या खूप अशा त्याचं एक्झर्शन झालेलं असतं, तर ते हळदीने भरून काढतं, म्हणून त्यामध्ये हळद घालायची आहे. एरवी तुम्ही हळद स्किप करू शकता. त्यानंतर आपण हे जे बोंबील पाण्यात भिजत घातलेले ते खूप नरम झालेले, ते आपण हे तेलामध्ये टाकायचे आहे आणि तेलात छान फ्राय होऊ द्यायचे. थोडं मीठ घालायचं आहे चवीपुरता, थोडं घालायचं आहे कारण मेथीची भाजी टाकल्यानंतर ती अगदी थोडीशी होऊन जाते, म्हणून मेथीचा अंदाज, मिठाचा अंदाज चुकू शकतो. नंतर थोड्या वेळाने तुम्ही ते मीठ तुम्हाला वाटलं तर तुम्ही टाकू शकता आणि मग हे सर्व मिक्स करायचं आहे.
आता थोडं पाणी घालायचं आहे आणि ती छान अशी शिजू द्यायची. झाकण ठेवून तिला छान अशी शिजू द्यायची, एक दोन तीन मिनटं पाणी आटू द्यायचं आहे. मस्त अशी वाफ आली आहे, दोन मिनटात छान असं पाणी पण आटलंय. आणि ह्या भाजीला सुरुवातीला मी सांगितलं तुम्हाला तेल टाकलंय, परंतु ह्या भाजीला जर आपण डिलिव्हरी महिलांसाठी करत असाल तर अगदी छान असं तेल भरपूर टाकायचं आहे, ज्यामुळे महिलांना बाळासाठी दूध देण्यासाठी ही भाजी खूप पौष्टिक असते, की बाळाला पोट भरून दूध मिळतं. सुंदर अशी बोंबील घालून भाजी, बोंबील टाकून नॉनव्हेज रेसिपी अशा बऱ्याच होतात, पुढील येणाऱ्या रेसिपींमध्ये मी दाखवणार आहे, कारण मुंबई भागामध्ये बरेचसे रेसिपी अशा होतात आणि मी मुंबईमध्ये राहिले त्यामुळे मला ते माहीत आहेत. आणि छान अशी बोंबील घालून मेथीची भाजी, आणखी अशा बोंबील घालून बऱ्याच रेसिपी आहेत की त्या अगदी शॉर्टकट आणि तुम्ही पौष्टिक बनवू शकतात आणि खाऊ शकतात. कमेंटमध्ये नक्की कळवा कशी झाली आणि पुन्हा येणाऱ्या व्हिडिओमध्ये असेच आपण भेटूया.